पारंपरिक नृत्य प्रकार सखी ग्रुप टोकन नंबर सिक्स आहे.
यावेळेस ना आपण अशा महिलांना बोलू ज्यांना कधीच कुठल्याच कार्यक्रमाला बोलवलं जात नाही.
काठपदरी साडी ग पैंजण हे पायामंदी, नथ कशी शोभे हिच्या नाकी ग, काजळ हे डोळ्यामंदी, हिरव्या हाती बांगड्या, मराठमोळी बया सजली ग.
हे सखी ग मैत्रिणी, घालू फुबाई फुगडी, पदर कमरला खोचूनी पिंगा खेळू चल बाई. सखी ग मैत्रिणी, घालू फुबाई फुगडी, पदर कमरला खोचूनी पिंगा खेळू चल बाई. नवरोबा आहेत माडीवरी, सासूबाई बसल्यात दारावरी, अग नणंद आली माहेरी, करायची आहेत धुणी भांडी, येळ झाली या रांधायची, अग अग बया नाचू मी कशी, चिंता पोरा बाळाची, अग अग बया नाचू मी कशी. थोडा येळ काढून तू स्वतःसाठी नाच, अग अग संसाराचं वझ बया इसरून तू नाच, हे नाच गो बया, थोडं मराठमोळ नाच, नाच गो बया, दिल खोलून आज तू नाच, नाच गो बया, जरा ठुमका तू लावून नाच.
नाच ग घुमा, नाच ग घुमा,
नाचू मी कशी, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच.
नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच.
या गावचा त्या गावचा, या गावचा त्या गावचा, माई नाही आला वेणी नाही मला, नाचू मी कशी ग.
नाच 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 ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच. नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच. पिंग बाई पिंगा, पिंग बाई पिंगा, पिंग बाई पिंगा, पिंग बाई पिंगा.
माझा पिंगा घालीत पिंगा, पिंगा ग पिंगा.
पिंग बाई पिंगा, पिंग बाई पिंगा, पिंग बाई पिंगा, पिंग बाई पिंगा. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
सुप सुप सुपल्या सुपाला घागरी हे सूप पुण्या ग बंदराच, ते सूप पुण्या ग बंदराच.
हे सुप वरळी बंदराचं, हे सुप वरळी बंदराचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
अगं चला ग चला, फुगड्या खेळायला चला.
हा हा चला.
घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे.
घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे.
आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे.
आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे.
लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या,
लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या,
लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या,
लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या. एक दोन तीन तीन चार, एक दोन तीन तीन चार, एक दोन तीन तीन चार, एक दोन तीन तीन चार.
झिम पोरी झिम कपाळीच भिंग, भिंगेल फुटून पोरी गेल्या उठून.
झिम पोरी झिम कपाळीच भिंग, भिंगेल फुटून पोरी गेल्या उठून.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजाबाई झिमा खेळतो.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजाबाई झिमा खेळतो.
आंब्याची ढाळी टप टप गळे, कोकणचा राजाबाई झिम्मा खेळे.
आंब्याची डाळी टप टप गळे, कोकणचा राजाबाई झिम्मा खेळे.
सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो.
सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो.
फू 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 बाई फू फुगडी फू फू बाई फू फुगडी फू.
काटवटकाना म्हशी गेल्या राना, म्हशी कधी येते दूध कधी देते, माझं फू तुझं फू. आता आपण नाव घेऊया.
विजय, तू घेतेस का पहिलं नाव?
नको बाई,
नाही, पहिलं नाव गीतालाच घेऊ दे.
हम्म. अहिल्या द्रौपदी मंदोदरी तारा, पाचवी असे सीता, मनोहरपंतांच्या संसारात मी होईन गीता. आजीबाई, तुम्ही घ्या बघू नाव आता.
हा, थांबा, घेते घेते, आता मी नाव घेते. आवडा मोठा भोगदा.
भोगदा?
बोगदा नाही का?
भोपळा.
हम्म आणि त्याची भाजी केली किसून, आणि अनंतरावांचं नाव घेते.
कशावर बसून?
अगं आपल्या ते खुर्चीत बसून, समजलं काय?
दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी.
दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी.
मक्का खुट ग पोरी, मक्याला पीक भारी.
मका खुट ग पोरी, मक्याला पीक भारी.
कोण्या वाट्याने गेली सांग दादा.
कोण्या वाट्यान गेली सांग दादा.
कोण्या पेठ्याने गेली सांग दादा.
कोण्या पेठन गेली सांग दादा.
गोरी गोमटी होती सांग दादा.
गोरी गोमटी होती सांग दादा.
चण फुटान होती सांग दादा.
चण फुटान होती सांग दादा.
दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी.
दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी.
मक्का खुट ग पोरी, मक्याला पीक भारी.
मका कुट ग पोरी, मक्याला पीक भारी.
अगं, तुम्ही कोणता खेळ खेळताय?
अगं, मंगळागौर.
मंगळागौर व्यतिरिक्त तुम्हाला कोणतेच खेळ येत नाहीत का ग?
हो, येतात ना, क्रिकेट.
चला मग आपण क्रिकेट खेळू.
चला चला चला.
Wide. Miller gets it, and he gets plenty of it, does he? No! What a, what a catch! Oh my God! I don't believe what I've just seen. Athleticism at its very, very best. This is quite an incredible moment, folks. You won't believe what you've just seen. It is just the best piece of skill I think I've ever seen in a game of cricket.
लहरा दो, लहरा दो, का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरज़मीं का परचम लहरा दो, लहरा दो, लहरा दो, हर यकीन।
अगं बाई, आपली मंगळागौरच बरी.
सुपर. भीमनगर ना?
हां.
नेहमी काहीतरी वेगळंच असतं.